लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक 14 मेचा प्रोमो समोर आलेला आहे. त्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला भेटणार आहे की पार्थ आणि काव्या यांच्या मंथ ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन चालू असतं, तेव्हा काव्या ही पार्थला केक भरवत असते आणि तेवढ्यात वसू आत्या काव्याला म्हणते की अगं बघतच काय बसलीयेस, पार्थला केक भरव ना. तेव्हा काव्याला खूप राग येतो आणि वसू आत्या म्हणते की आम्हाला पण केक खायचा आहे. काव्याला खूप राग येतो आणि काव्या ही हातामध्ये असलेला केक हा वसू आत्याला जबरदस्तीनं भरवते. तेव्हा सर्वांनाच खूप राग येतो आणि नंदिनी काव्याला म्हणते की काव्या, तू पार्थ आणि वसू आत्यांची माफी माग. तेव्हा काव्या ही रागाने म्हणते, पार्थ हा माझा नवरा आहे आणि त्यांची माफी मागायची की नाही हे आमचं आम्ही बघून घेऊ. तेव्हा पार्थ आणि नंदिनी खूप खुश होतात आणि हसू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या ही पार्थचा नवरा म्हणून स्वीकार करणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.